नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि इकडे बघा, हे सगळी आमची बाग आहे. इकडे काकी आहे, आई आहे इकडे. आणि तुम्हाला दाखवतो इकडे हे सगळे काकांची वगैरे बाग आहे इकडे. हे बघा सगळे ही हळदीची रोपं आहेत. त्यानंतर इकडे पुढे नारळ आहेत, फणस आहेत. आणि हे बघा, हे करिंदे म्हणतो आम्ही इकडे. या साईडला हे वेली आहेत करिंद्याच्या. आणि इकडे एक वरती ना इकडे या साड्या या लावलेल्या आहेत जुन्या. तिकडे ना आमची बाग आहे थोडीशी. आणि जे मी मध्ये तुम्हाला फणस दाखवलं ना, ते ह्या फणसावरचे फणस आहेत ते. आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही सगळी ना कुठली मिरची रोप आहेत?
आतमध्ये
हां, ती बघा तिकडे ना मिरचीची रोप आहेत तिकडे त्या साईडला. आणि हळदीचे झाड आहेत. त्यानंतर अजून काय काय हे काय हे?
काकडीला येल लावले.
ओके, ही काकडीची हे लावलं.
हे शिडी घातली
ओके. आणि ह्या ना इकडे काकडीची रोप आहेत आतमध्ये. ते बघा तिथे आतमध्ये काकडीची रोप आहेत. हे माड आहे. आणि कौलं कोणाचे आहेत?
आपले.
हां, हे काय कौल आहेत मस्त. आणि इकडे काकांची ही बाग आहे, दुसऱ्या काकांची वरती. तुम्हाला आता त्या दुसऱ्या म्हणजे जी आपली बाग आहे ज्याच्यामध्ये माड वगैरे आहे ते तुम्हाला दाखवतो थोडं. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, आपल्या या गावच्या व्हिडिओजना लाईक करा, म्हणजे <laughs> या ब्लॉग्सना. आणि इकडे आहे ना, हे बघा, हे वाडा आहे. म्हणजे वाडा म्हणजे आता गुरं नाही आहेत, गोठा नाही आहे तो, पण
ए थांब रे, राजा राणीचा फोटो काढू दे.
हो ना, <laughs> हे गोठा आहे, पण आता गुरं नसतात, पण ते आम्ही असं सार्वजनिक कामासाठी वापरतो. आणि हे ना आमचं वडिलोपार्जित घर आहे, म्हणजे काकांचं वगैरे एकत्रित घर आहे. त्यामध्ये आम्ही एक सार्वजनिक गणेशोत्सव असतो आमचा, गणपती बसलेला असतो. ही काकी आहे बाजूलाच. आणि हे बघा, हे मोठं घर आहे आमचं. त्याच्या मागे जे बघताय ते मुजेश्वरीचं मंदिर आहे. इकडे अजून एका काकाचं घर आहे. असे आजूबाजूला आहेत सगळे वाडीमध्ये. आता इकडून वरून दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, प्रत्येक घरासमोर तुम्हाला बाग दिसेल. हे बघा, हे राजा राणी कोण कुठं आहेत ती आतमध्ये? हा, तुम्हाला राजा राणी दाखवतो, कोंबडा कोंबडी. तिला राजा राणी नाव ठेवलं. हे बघा, हे आमचं एकच आडा आहे. हे घर आहे हे पूर्ण. त्या साईडला एक काका, इकडे त्याच्या बाजूला तिकडे, असे चार काका आम्ही राहतो इकडे. इकडे ही शेती आहे, भात शेती आहेत. आणि एक काकांचं एक घर. इकडे ही बाग तुम्हाला दाखवतो आता. आणि तुम्ही एक सगळीकडे बघितलं असेल, अंगणात तुळस असते आमच्या.
हा राजा राणीला उघडतो आम्ही. हे बघा, एक कोंबडा कोंबडे आहेत, त्यांना मी नाव ठेवलंय राजा राणी. हे बघा, इकडे फणस आहे, नारळ आहेत, पोपळी आहेत, काळी मिरीची रोपटं आहेत, ते म्हणजे रोपं आहेत, वेली आहेत. तुम्हाला दाखवतो.
काली मिरची येते.
हे बघा, हे कढीपत्ता आहे. हा कढीपत्ता आहे ना ग?
हो,
हो, याला कढीपत्ता म्हणतात.
काढतो थोडस.
हे छोटे छोटे आहेत. त्यानंतर हे अननस आहेत. हे बघा, हे कारल्याचं रोप आहे आणि हे काळी मिरी आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता तुम्ही त्याला ना, हे आता थोडेसे काळी मिरी आले ते, म्हणजे हे आता हे व्हायला सुरुवात झाली ते बघा काळी मिरी. आणि खूप मोठं रोप आहे. ह्याला येतात का 1-2 किलो काळी मिऱ्या? जास्त येतात ना?
1500 रुपये भेटलं यंदा.
बापरे, बघ <laughs> आई विकते काळी मिरी, 1500 रुपये मिळाले म्हणाले.
1500 रुपये भेटलं. 1500
हे सागवानाचे हे आहेत. आणि बघा, हे सगळे क्रीचर आहेत जे पावसाळ्यात येत होते बघा, ते सगळे क्रीचर आहेत पावसाळ्यातले.
3 किलो झाली. हे आता केले लावल्या. हा सुपारीचा माडा लावला.
हे बघा, त्याला खास सुटते पण.
ते गेल्या वर्षी तिकडे लावला ना ते
हे बघा, हे सागवान आहे काळी मिरीचे. आणि आंब्याचा आहे ना हा साया आहे का?
साया साया साया. आणि हा मध्ये आंबा.
हा मध्ये आंबा आहे. हे सागवान आहे, साया म्हणतो आम्ही त्याला. आणि इकडे बघा,
हे सुपारीचे लावले. हा मेला नारळीचं.
हे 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 बघा, हे नारळीचे रोप आहे इकडे आहे. हे बघा, हे पोफळीच्या. हे काय ग?
हा फुलं लागतात ते.
हे काय? ओके, याच्यावर फुलं लागतात, म्हणजे त्याचं नाव नाही माहिती. हो, रात्रीचे ना. हो,
अरे उगावले ते.
हे बघा नारळ पोफळी बघा,
3 होती ना, 3 मग 9 होती.
9 होती. बाप रे बाप.
बाप रे,
हे बघा, हे पेरूचं झाड आहे, गावठी पेरू आहे हे इकडे. हे बघा,
9 आली होती. असं असं आरती करायची असते. हा, रात्री 12ला.
हो ना, केळीची रोप आहेत.
मी परवा आणून लावली ती सुपारीचं माडा.
हा तुम्हाला दाखवतो इकडे राजा राणी. एकच मिनिट, मोठा कोंबडा आहे. हे खुराडा केलेला आहे आम्ही कोंबड्यांचा. एकच मिनिट.
अजून याचे 2-4 असल्या ना, भरपूर आहेत.
हो, हा तोच आहे ना कोंबडा जो?
हो हो हो.
हो ना, वा वा वा. याने पिल्ल वगैरे अंडी नाही देत ही?
आता 2 नाही ना अजून घालीत आहे. बोला आणीन त्याचे 2-4 अजून.
हो, अजून घेऊन ये आता मस्त. आता इकडे फक्त हे जरा हे बघा, हे बघा केवढं हे, केवढा कोंबडा आहे तो बघा, मोठा आहे अगदी.
म्हणजे आता आहे ना मी इथं. हम्म
एक ह्याच्यापेक्षा एक मोठा होता तो विकलेला.
हम्म.
चला, इकडे फाटे ठेवलेले आहेत, हे मस्त प्रतीकने बनवलंय.
तिकडे पण ठेवली फाटी आपली.
हो ना.
तिथे माती करून ठेवली ना तिथे.
हे बघा, हे फणसाचं झाड आहे. इथे एक मोठा चाफा होता, तो तुटला. आणि फणस, आंबे.
त्याच्यावर एकच यंदा फणस लागला.
हो, हे बघा, हे मस्त. आणि हे सगळ्या बागसईचा मालक आलाय आपल्याकडे. <laughs> हे बघा, हे जास्वंदीचे रोप आहेत हे बघा, हे मस्त. आणि या प्रत्येकने सगळं हे बनवलं इकडे मस्तपैकी. आणि इथे एक झोपाळा बांधून तो असतो इकडे. सागवानाची झाडं, आंब्याची झाडं, फणसाची झाडं, नारळ पोफळीच्या बागा कमी आहेत, पण आता थोडं वाढवण्याचा प्रयत्न करूया आपण. सो अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओजना, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. चलो आता आम्ही चाललो मासे पकडायला. बघा सगळी भेंडीची रोपं आहेत, भेंडी आहे. म्हणजे साड्या ह्याच्यासाठी लावतात की कोंबडी किंवा अन्य जे जनावर आहेत ना ते खाऊन टाकतात हे कोवळी कोवळी फुलं. हे बघा, हे फुलं आहेत ना त्यांना भेंडी येतात. हे बघा, आता हे छोटे भेंडीचे हे बघतं सुरू झालेत. हे मस्त हे आपला गोठा आहे. इकडे मुजेश्वराचं मंदिर, तिकडे एक अजून काकांचं घर, इकडे इकडे आमचं हे सार्वजनिक घर आणि हे आमचं घर इकडे. हे बघा,
नाही, मला नाही वाटत एवढा वरती पोचेल
हे बघा कुठे आहे तो फणस ना, या साईडनं दिसेल का
तो. बघ तिथून ये, संडास संडास कॉर्नरवर.
बघा. हाय ना इकडे बघताय अण्णा, अण्णा बघायला या.
तू झूम केला की येईल ना वर?
हे बघा दिसतोय.
दिसतोय ना तुला?
हो
आणि इकडं पण आहे दोन.
हा, इकडे दोन आहेत.
हा बघा, हा फणस बघा.
हा, बस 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 बस, जास्त लांब नको ना, झूम करून ठेव.
हा आता दुसरा बघा, दुसरा त्या कळकीत आहे बघा.
दुसरे हे इथे दोन आहेत, हे बघ, हे दोन आहेत.
त्या कळकीत दोन आहेत बघा, दिसतंय? कळकीतलं एकच दिसतोय मला.
आणि हा इथे एक आहे, पाठीमागे एक आहे.
हा कळकीत, हा कळकीतलं एक.
हा बघ, पाठीमागे एक आहे, दिसला तो?
हा पाठीमागचा कुठला आहे
काय वरती तो नाही दिसणार, तो नाही दिसणार.
तो वरचा बघितला, आता दुसरा तो कुठं? हा तो बघा, तो बघा.
तो बघ पाठीमागे लय वर आहे.
आणि तो आहे ना बघा इथे, हा बघा इच्छात इथे, इथे फणस आहे का इथे?
तीन पण तर आता ठीक आहे.
हे अशी फणस अजून आहे.
साठी इथं ठेवलेत मग.
म्हणजे ह्या गाडी फणस.
ते काढायला पाहिजे, काढणार नाही ते पूर्ण असं मानगा बनवायचा ना,
अरे काय याच्यावर चालणार काय? मानगा एवढा वरती झेपायला पाहिजे ना.
विळ्याने मानगे, फक्त देठालाही करायचा मस्त. आता
पण एवढा मानगा मोठा पाहिजे.
मानगा उभा झेपायला पाहिजे.
<laughs> हे बघा,
बरोबर नाही.
हे बघा कसं मस्त निसर्ग रम्य सानिध्यात आम्ही राहतो निसर्गात. <laughs> मस्त. आता चला परतीचा प्रवास सुरू झालाय.
व्यवस्थित व्यवस्थित जा.
चला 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 चला, धन्यवाद.